मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. साताऱ्याच्या कास पठारावरील एका हॉटेलमध्ये बारबाला नाचवून रेव्ह पार्टी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या रेव्ह पार्टी दरम्यान झालेल्या भांडणात तीन जण जखमी झालेत. या प्रकरणी पोलिसांनीही तपास सुरू केला आहे. या रेव्ह पार्टीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. पार्टीमध्ये दारू पिऊन धिंगाणा घालण्याचे हे व्हिडिओ आहेत. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झाला नसला तरी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. कोणतेही पोलीस बंदोबस्तात रेव्ह पार्टी झाली नसल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. तसंच या प्रकरणाचा अहवाल लवकरात लवकर तयार करून दोषींवर कारवाई केली जाईल असंही पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं आहे. आठ तारखेला मेळा पोलीस स्टेशन अंतर्गत एका हॉटेलमध्ये काही लोकांमध्ये भांडणं झाली होती. त्या ठिकाणी बरेच साक्षीदार आहेत असं समजतंय. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरही कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे अशी माहिती पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिली आहे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.